एस टी बसची दुचाकीला धडक, ऊसतोड मजुराचा अपघातात मृत्यू. solapur pune महामार्गावरील एस टी बसने दुचाकीला बाजूच्या साईडने धडक दिल्यानं दुचाकीवरील ऊसतोड मजुराचा या अपघातात मृत्यू, तर महिला गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. तर एस टी बसमधील सात प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. काल आकुंभे येथे सकाळी अकराच्या सुमारास हा अपघात घडला असून शंकर धावजी लडके, वय चोवीस वर्ष, या ऊसतोड मजुराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर पत्नी सुपुष्पा धावजी लडके या गंभीर जखमी झाल्या असून ते विटाळा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून सध्या आकुंभे येथे ऊसतोडीसाठी राहत होते. solapur pune महामार्गावर आकुंभे गावात जाण्यासाठी हे दोघे एम एच एकोणतीस सी ई अडुसष्ट तेवीसवरून जात होते. महामार्गावरून येणारी वाहने न पाहता या दुचाकीस्वाराने वेगाने दुचाकी महामार्गावर आणली. त्याचवेळेस अक्कलकोट येथून पुण्याकडे जाणारी bus एम एच शून्य सात सी ब्याण्णव चाळीसने या दुचाकीस बाजूने धडक दिल्यानं हा अपघात घडला. या दुचाकीस्वाराला वाचवण्यासाठी प्रयत्न करताना या एस टी बस चालकाने डिवायडर तोडून बस दुसऱ्या बाजूला नेली. त्यामुळे सात प्रवासी ग- जखमी झाले आहेत. या अपघातातील अपघातग्रस्तांना रुग्णवाहिकेतून डॉक्टर महेंद्र ताकतोडे, मगंद भोसले यांनी उपचारासाठी दाखल केले. या अपघातानंतर टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे गणेश जगताप व सरडे घटनास्थळी दाखल झाले होते. अधिक तपास सुरू आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.